जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
कर्जत विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत होत असून महायुती, महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अपक्ष असे तीन प्रमुख उमेदवार रिंगणात आहेत. प्रचार ऐन रंगात आला असून प्रमुख उमेदवार यांच्या सौभाग्यवती प्रचारात सक्रिय झालेल्या दिसून येत आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघात महायुतीतील शिवसेना, महाविकास आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवत असलेले अपक्ष उमेदवार यांच्यात चुरशीची तिरंगी लढत होणार आहे. या सर्वांचा प्रचार पदाधिकारी कार्यकर्ते करत असले तरी उमेदवारांच्या सौभाग्यवती सुद्धा प्रचारात उतरल्या आहेत. गाव भेटीवर आणि घरोघरी प्रचारावर या सर्व सौभाग्यवतींनी भर दिला आहे. एकंदरीत तिन्ही प्रमुख उमेदवारांच्या सौभाग्यवती प्रचाराची धुरा सांभाळत आहेत. त्यातील मीना महेंद्र थोरवे यांनी मागील निवडणुकीत देखील उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराची धुरा महिला वर्गाला सोबत घेऊन प्रचारात उतरल्या होत्या. मात्र नमिता घारे आणि रसिका सावंत यांना सतत 15 दिवस प्रचारात सहभागी होण्याचा अनुभव कमी असल्याने त्यांची दमछाक झाली असणार, पण आपल्या पतींसाठी या सर्व उमेदवारांच्या सौभाग्यवती उतरल्या प्रचार कार्यकर्त्यात उतरल्या आहेत. कर्जत लाईव्हसाठी नितीन पारधी, नेरळ.